बदनापूर तालुक्यातील असरखेडा येथील संतापजनक बातमी समोर आली आहे. आई वडिलांनीच पोटच्या लेकीचा जीव घेतला. चौथी मुलगी झाल्याने पूजा आणि सतीश पवार यांनी एक महिन्याच्या मुलीची हत्या केली. बारा एप्रिल रोजी विहिरीत मुलीचा मृतदेह आढळून आला. या घटनेचा छडा लावून पोलिसांनी आरोपी आईवडिलांना अटक करत हत्येचा गुन्हा दाखल केला आहे.
ज्या दिवशी घटना घडली त्या पिरियडमध्ये तिकडे यात्रा पण सुरू होती एक मंदिरची, तर त्या गर्दी वगैरेचा फायदा घेऊन त्यांनी तो त्या ठिकाणी टाकण्याचा ठरवला आणि त्याला ही चौथी मुलगी होती असं तो सांगत आहे, पण खरोखरी त्याची एकच मुलगी आहे जो आता दिसत आहे. तर एक अगोदरची पण पहिली मुलगी आठ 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 महिन्याची असताना वारलेली आहे अशी प्रायमरी माहिती भेटत आहे.